आपल्याला पडणाऱ्या सर्वच प्रश्नांची समाधानकारक उत्तरे यात मिळतील. नक्की वाचा. श्री गणेश स्थापना. प्रश्न क्र एक. गणेश स्थापना मुहूर्त कोणता? उत्तर, गणेश स्थापना हे तिथी प्रधान व्रत असल्यामुळे भाद्रपद शु चतुर्थी दिवसभरात कधीही, पण शक्यतो सूर्योदयापासून मध्यान्हीपर्यंत कधीही स्थापना करता येते. उशीर होणार असेल तर दुपारपर्यंत संकल्प करून स्थापना झाली तरी चालेल. त्यासाठी विशिष्ट नक्षत्र, योग, स्थिर राशींचा कालावधी, भद्रा, विष्टीकरण, चौघडिया मुहूर्त, अमृत, लाभ इत्यादी पाहण्याची गरज नाही. प्रश्न क्र दोन. घरातील महिला गर्भवती असल्यामुळे मूर्ती विसर्जन करावे की नाही? उत्तर, याला काहीही शास्त्रीय आधार नाही. आपल्या घरात नवीन बाळाचे आगमन होणार असते. अशा वेळेस सर्वांची मने हळवी झालेली असतात व त्यावेळी गणेशाचे बालरूप कसे विसर्जित करावे असा भोळा समज त्यामागे आहे. प्रश्न क्र तीन. अशौच, सोयर व सूतक आल्यास गणपती नंतर बसवला तर चालेल का? उत्तर, पार्थिव गणपती पूजन हे व्रत आहे, कुलाचार नाही. त्याचा एखाद्या वर्षी लोप झाला तरी चालतो, पुढील वर्षी बसवता येतो. पार्थिव गणेश स्थापना करण्याचा भाद्रपद शु चतुर्थी हा एकच दिवस असल्याने त्या दिवशी जमले नाही किंवा चतुर्थीपूर्वी अशौच संपत नसेल तर त्या वर्षी गणपती बसवू नये. येथे स्थापना दिवस महत्वाचा असल्यामुळे पुढे कोणत्याही दिवशी गणपती स्थापना करता येणार नाही. प्रश्न क्र चार. आता अशौचामुळे शक्य नसल्यामुळे अश्विन नवरात्रात गणपती बसवला तर चालेल का? उत्तर, अश्विन मासातील नवरात्रात विनायक चतुर्थीस राहिलेले गणपती पूजन करू नये, त्याला काहीही शास्त्राधार नाही. अनेक जण गौरी पण अडचण आल्यास नवरात्रात बसवतात, ते पण शास्त्रमान्य नाही. प्रश्न क्र पाच. मागील वर्षी आम्ही बसवलेली गणेशमूर्ती भंगली होती, मग आम्ही नवीन आणून बसवली, ते योग्य आहे का? उत्तर, गणेश स्थापनेनंतर मूर्ती भंगली तर लगेच विसर्जन करावे. दुसरी मूर्ती आणून परत प्रतिष्ठा करू नये. जर प्रतिष्ठा होण्यापूर्वी मूर्ती भंगली तर मात्र नवीन आणून बसवू शकता. प्रश्न क्र सहा. आमचे वडील स्वर्गवासी झाले पण सव्वा महिना झाला नाही तर गणपती बसवावा का? उत्तर, चौदा दिवस उदक शांती झाल्यावर सर्व व्रते देवकार्य करता येते. त्यामुळे आरास न करता साध्या पद्धतीने व भक्तिभावाने गणेश स्थापना करावी. प्रश्न क्र सात. पार्थिव गणेश मूर्तीचा आकार किती असावा? उत्तर, घरी मातीची मूर्ती स्वतः तयार करून त्याचे प्रतिष्ठा व पूजन करावे. व ती मूर्ती वाहत्या पाण्यात, जलाशयात विसर्जित करावी असा विधी आहे. त्यामुळे त्याबद्दलचे विशिष्ट नियम नाहीत. प्रश्न क्र आठ. ज्या घरात कुटुंबात चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानंतर पण गणेश चतुर्थी पूर्वी मृत्यू झाला असेल त्यांनी गौरी गणपती बसवू नयेत असे शास्त्र आहे का?
तर पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत आहे. आई वडील गेल्यावर मंगल कार्यासाठी जरी वर्षभर अशौच असले तरी कोणतेही व्रत, उपासना करण्यास काहीच हरकत नाही. फक्त रोषणाई, समारंभ नको. प्रश्न क्र नऊ गौरी गणपती मृतकाच्या सुतकाच्या कालावधीत येत असल्यास सुतक संपल्यानंतर लगेच येणाऱ्या चतुर्थीला गौरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा, पूजा अर्चा, नैवेद्य वगैरे दाखवून त्याच दिवशी विसर्जन करून टाकाव्या का? तर पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत आहे. त्यामध्ये विशिष्ट दिवशीच म्हणजे गणेश चतुर्थीलाच स्थापना करावी लागते, पण स्थापना दिवस कुळाचाराप्रमाणे वेगवेगळा असू शकतो. कुणाकडे एक दिवस, कुणाकडे पाच दिवस, तर बहुतेक ठिकाणी दहा दिवस गणपती असतात. त्यामुळे स्थापनेच्या दिवशी अशौच असल्यास त्या वर्षी व्रताचा लोप करावा, पण पुढील वर्षी हे व्रत चालू ठेवावे. क्र दहा गौरी गणपती बसवल्यावर नंतर घरात मृत्यू घडल्यास मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्कारांच्या आधी गौरी गणपतीचे विसर्जन करून टाकावे का? तर हो, घरामध्ये व्यक्ती मृत झाली की लगेच दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडूनही गणेश विसर्जन करून घ्यावे. गौरी पण कुणाकडून उत्थापना करून घ्यावी. प्रश्न क्र अकरा दिवस शनिवार आल्यास शनिवारी विसर्जन करू नये, दुसऱ्या दिवशी करावे, असा काही नियम आहे का? तर असा कोणताही नियम धर्मशास्त्रात नाही. गणेश व्रताचे विधान ठरलेले असते, त्यात बदल करू नये. प्रश्न क्र बारा गौरी गणपती बसल्यानंतर जर घरातील स्त्री बाळंतीण झाली तर काय करावे? तर गणेश स्थापनेनंतर घरात सोयर आले तर दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडून पुढील पूजा आरती करून नंतर विसर्जन करावे. प्रश्न क्र सोळा मूर्ती विसर्जनासाठी नेताना घराबाहेर रस्त्यात भंग पावली तर काय करावे? तर स्थापना केलेली मूर्तीची तर पूजा झाल्यावर भंगली तरी दोष नाही, विसर्जित करावी. प्रश्न क्र चार भाऊ चार वेगवेगळ्या लाभू गावी राहतात तर ते चारही भाऊ आपापल्या घरी स्वतंत्रपणे गौरी गणपती बसवू शकतात का? गौरी गणपती अथवा इतर कुळाचा र हे आपल्या मूळ गावी मूळ घरातच साजरे केले पाहिजेत असा नियम आहे का? तर ज्यांचा अग्नी वेगळा झाला आहे, व्यवहार वेगळे झाले आहेत, देवघर वेगळे आहे, त्या प्रत्येकाला वेगळे व्रत करण्याचा अधिकार असतो. मूळ गावीच सर्व व्रते करावीत असा कोणताही नियम नाही. एकत्रित का करतात? तर त्यामुळे सर्व कुटुंबातील सदस्य त्या निमित्ताने एकत्र येऊन आनंदात साजरा करतात, एकमेकांना भेटतात, सुखदुःख वाटून घेतात, आनंदात समारंभ साजरा करतात.